वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, गेले 58 वर्ष शिवसेनेसाठी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आपलं योगदान देणारे तमाम शिवसैनिक, 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या पनवेल विधान मतदारसंघ त्यांना विजयी करण्यासाठी उपस्थित झालेले आपण सर्व. पर्णवेल किंवा पानवेल याच्यावरनं पनवेल असाही त्याचा एक अपभ्रंशित अर्थ सांगितला जातो. खरं तर कोकणचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जाणारं हे शहर, मुंबई गोवा, मुंबई पुणे या अतिद्रुतगती मार्गावरचं महत्वाचं शहर. या शहरामध्ये कोळी, आगरी, कराडी संस्कृतीची परंपरा पुढे चालवणारे लोक तर राहतातच. या शहरावर काही काळ मोगलांचं राज्य होतं, काही काळ इंग्रजांचं राज्य होतं, काही काळ पोर्तुगीजांचं राज्य होतं, बराच काळ मराठ्यांचं राज्य होतं. 2009 साली इथं हाताचं राज्य होतं. 2014 आणि 19 साली इथं कमळाचं राज्य आलं आणि 2024 साली आता इथं मशालीचं राज्य येतं. खरं तर मला इथं आल्यावर प्रश्न असा पडला काही की 15 वर्ष आमदार, त्यामुळे इथं आता काही विकासाचं करायचं राहिलंच नाही पाहिजे, सगळंच करून झालेलं असणार. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये त्यांनी जाहीरनामा सुद्धा काढला नसेल, कारण काय करायचं राहिलंच नसेल. त्याच्याही पुढचा मला प्रश्न असा पडतो की निवडणुकीच्या प्रचारात आता नेमकं हे काय सांगत असतील. मी नेहमी एक गोष्ट सांगतो, एक सदग्रस्त होते, रोज सकाळी ऑफिसला जायचंय, दुपारच्या सुट्टीत सगळ्यांबरोबर जेवायला बसायचंय. त्या दिवशी सुद्धा सगळ्यांबरोबर जेवायला बसले, डबा उघडला, डब्यात बघितलं खिचडी, म्हणजे धत्तेरी की खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही, पण खाल्ली मुकाटपणे. दुसऱ्या दिवशी परत कामावर आले, परत दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या सुट्टीत सगळ्यांबरोबर जेवायला बसले, परत डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात परत खिचडी. काय कटकट आहे राव, रोज खिचडी खिचडी, पण खाल्ली मुकाटपणे. तिसऱ्या दिवशी परत कामावर आले, परत दुपारपर्यंत काम करून सगळ्यांबरोबर जेवायला बसले, परत डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात परत खिचडी. अरे वैताग आहे नुसता, रोज खिचडी खिचडी खिचडी, वैताग आलाय खिचडी खाऊन. त्याची तनतन शेजाऱ्याला ऐकली आणि शेजारी म्हटला, इथं बोलून काय उपयोग आहे का?
त्यापेक्षा घरी जाऊन बायकोला सांग, बाई ग मला खिचडी आवडत नाही, दुसरं काहीतरी बनवून दे, इथं बोलून काय उपयोग. तसा तो म्हटला, हे बघ माझं अजून लग्न झालं नाही, त्यामुळं मला बायको नाही, त्यामुळं माझा स्वयंपाक मीच बनवतो आणि मला खिचडीशिवाय दुसरं काय बनवता येत नाही. तुम्हीच आता निवडणुकीत काय सांगता, ही परिस्थिती आपल्याला अजिबात आवडत नाही, गेली फुटली. पनवेलच्या जनतेला आता आपण विचारायला हवं, तुम्हाला विकासाची खिचडी हवी आहे का प्रगतीचं शिवभोजन हवंय, जे मुख्यमंत्री असताना उद्धवजी ठाकरेंनी महाराष्ट्राला आमदार करायची निवडणूक नाही, ही निवडणूक पुन्हा पक्षाला विजयी करायची निवडणूक नाही, ही निवडणूक तुमच्या माझ्या प्रांताला, भागाला, शहराला विकासाकडे नेणारी निवडणूक आहे. पुढच्या 5 वर्षाचं या प्रांताचं भविष्य घडवणारी ही निवडणूक आहे. ही निवडणूक महाराष्ट्र धर्माची निवडणूक आहे, हे पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं. विधानसभेच्या प्रगतीसाठी विधानसभेत पाठवणं हे आपलं सगळ्यात पहिलं काम आहे. मला प्रश्न, अनेक योजना या सरकारनं गेल्या 2.5 वर्षात राबवल्या, नुसत्या योजनाच योजना आहेत सगळ्या. हर घर नल, हर घर जल, जलकुंभ योजना, अमृता योजना. मला वाटलं पनवेल भागात पाण्याचा प्रश्नच नसेल आता, इतक्या योजना म्हटल्यावर. आम्ही नुसत्या घोषणा ऐकल्या, 3000 कोटी दिले, 5000 कोटी दिले, 6000 कोटी दिले, मग गेले कुठं? पाण्यात गेले का खाण्यात गेले? अहो, जुन्या पनवेलचा इतिहास वेगळा, पण नवं पनवेल तर सिडकोला वसलेलं नियोजित शहर आहे, तिथेही ही अवस्था त्यांच्या वाट्याला आल्या नाही. पण काय परिस्थिती या सगळ्याची, त्यांच्या वाट्याला काय आलं? कशातून संपत्ती वाढली यांची? टक्केवारी, कमिशन खोरी, सर्वसामान्यांच्या वाट्याला काय? 1500 रुपये. लाडकी बहीण योजना, त्या लाडकी बहीण योजनेच्या तर एवढ्या जाहिराती केल्या, एवढे इव्हेंट केले, अहो त्या इव्हेंटचा पैसा जरी वाचवला असता तरी लाडक्या बहिणींना 3000 रुपये देता आले असते.
पण यांना देण्यात नाही, दाखवण्यात जास्त रस आहे. जिथं अहिल्याबाई होळकरांनी जागोजागी समाज हिताय कामं उभारली, याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पाठीला पोट बांधून मैदानात उतरणाऱ्या झाशीच्या राणी जन्माला आल्या, त्या या या साऱ्यांचा हा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना क्षुद्र खचले, एवढे सगळे अनर्थ एका विद्येनं केले असं मानणारे महात्मा ज्योतिबा फुले जन्माला आले, ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला आणि सावित्रीबाई फुलेंनी ती परंपरा पुढे नेली. तो सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या मुलींची संख्या होती 1 कोटी 3 लाख पैकी 12वी.